आज आम्ही अबोलीच्या लग्नाची सीडी बघणार आहोत. सो बाबा काका, दोघी काकू आलेले आहे आणि वंदना काकू. हळू रे हळू हळू, टीव्ही महत्वाचा आहे. लावा आता ठिकाणी. आता आम्ही वाट पाहतोय अशोक काका, काकू आणि प्रज्ञाताई, कीर्तिताई या सगळ्यांची. मग सगळेजण आले की मस्त आम्ही अबोलीच्या लग्नाची सीडी बघणार आहे आज. चला चला, या या पाहुण्यांनो. अरे अबोली मावशी आहे ना. सरक ना, तू अर्धा कॅमेरा तू खाऊन घेतो जागा. हो ना, ए, बदमाश मारतो मला. हे पाय, हे पाय, हे पाय, खोटारडा. हो. शंभू. दोन. वाजल्या, घंटा झाल्या.
घंटा वाजला, घंटा बाबा. नाही. आवाज.
आ! चिनू, चिनू काय खातो चिनू? चिनू चाललाय मुरमुऱ्याचा लाडू. चालू दे, चालू दे, खा. हा, नाही तर काय, या नवरदेवाला रुखंडाच्या पंक्तीत मस्त गोड गोड सगळं खायला मिळून जातं त्याला. हो, शंभू आहे ना. काय नाही, इतके छान छान ड्रेस होते पण त्यांना फोटो काढू दिले नाही. हो का? अरे वा, मजा आहे.
बिचाराचा पेटा असा आणि तो फोटो असा. पेटा मोठा.
चिनूचा होता बेटा. प्रत्येक जणच वेगळ्या ठिकाणी नाच करताय. शंभूचाही डान्स चाललाय बरं का, एक हात वर करून.
मला ते पकडायला दिलं होतं.
मला सोडलंच नाही शेवटपर्यंत.
आई मला.
एक
नंतर वंदना काकूने आणला होते बुटे शोधून.
आणलाय, पण तो पडून गेला होता.
मन्नू आणि मयूर तर बँजो पार्टी होते.
नाही, नंतर थोडस
अगं हे बा मारले की बा.
बहिणीचं लग्न होतं का गं बाई?
हे बा, आमच्या अंगात कला आहे म्हणून ती दिसते, हे की नाही? मग आता लगेचच आहे हा बघा. ए थांबा रे.
माझ्या घरी मी नाही जाऊ मम्मी, नाही जात, नाही नाही.
घरी ना.
मग तू मला पप्पी दे मग मी नाही, तुम्हाला पप्पी देऊन दे आधी.
पप्पी देऊन दे.
No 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 no, मी घेऊन जाईल माईला तुझ्या.
पप्पी देऊन दे ना तिला. आत्याला पप्पी देणं परवडायला पटकन देऊन दे. पप्पी देऊन दे ना.
चला, आमची आता सीडी बघून झाली, अल्बम बघून झालं, चिवडा खाऊन झाला आणि आम्ही आता बसलोय गप्पा करत.
रंग सुंदर आहे, रंग छान आहे.
चिनू तर चाललंय इकडे खेळणं. सॉरी म्हणून दे, सॉरी.
पप्पी देऊन दे तिला, पप्पी देऊन दे, पप्पी देऊन दे मोय.
मला एक पप्पी देऊन दे ना. एक.
हा गोडा खेळतोय दादा, जाऊ दे त्याला.
पप्पी देऊन दे आधी तिला, आत्याला पप्पी देऊन दे.
अगं तिला या थोडी म्हणेल प्रांजल ताई तुम्ही काय.
अरे वा, शंभू आता शाळेत जाणार आहे म्हणून पेन्सिल दिली आहे का? वा वा वा, आता शाळा चालू आहे म्हणून चाललं चांगलंय.
पहिलं का शाळा आहे की नाही?
फोटो काढूयात आज छान जागतिक कुटुंब दिन आहे, आपण सगळ्यांचा गेट टुगेदर.
चला चला सांगा कुठे उभं राहायचं सांगा पटापटा.
चला उभे राहा. चला, आज आहे जागतिक कुटुंब दिवस आणि कुटुंब दिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र आलो अबोलीच्या लग्नाची सीडी बघायला. चिनू, तुला पण दिली का पेन्सिल? ते रबर काढायचं नाही.
नमस्कार करा सगळ्यांना.
अरे हे काढलं गेलं, रबर काढलं गेलं.
मग हा त्याच्या नको. चला.
तो चिनूला म्हणतो थांब.
ए शंभू, चिनू दादाला बोला ना, थांब घरी. उतरा त्याला म्हणा, उतर.
तू नको जाऊ, तू नको जाऊ.
चिनू दादा, चिनू दादा उतर, उतर ना ग बाई.
अगं लवकर ये, गंमत आहे बघ. चला अगं 2 मिनिटं गंमत आहे.
शंभू, चिनू दादाला ओढ खाली, चिनू दादाला ओढ खाली.
शंभूला बाय कर, शंभूला बाय कर ना. अरे तू गंमत आहे, तू बाय तर कर.
अगं बाई, खरंच रिक्षा चालू झाली आहे.
बाय कर, बाय कर शंभूला. बाय.
चला बाय बाय.
दादा चालला.
त्याला नाही यायचंय.
प्रांजल ताई बाय कर ग बाई. हे नबा आली, नबा आली. बाय.
आहे आहे ताई आहे आपल्या.
हो बाबा.
बाबा, काका का दोघी काकू, कीर्तिताई गेल्या. इतकं गरम होतंय आमच्याकडे. आत्ता कूलर जस्ट बंद केला आणि घरातून आम्ही बाहेर आलेलो आहोत बाय करायला. गरम गरम, बाप रे, फार गरम. चला, काय चाललंय बघूयात बाकीच्यांचं.
माहेरी आली ना की ना आई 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 मुलीला नाव घालते.
हा. हो का?
अशी पूर्वीची पद्धत होती.
आता पूर्वी गेली ना.
हा.
आमच्याकडे एक सांजोऱ्या चाल. हो.
अरे अरे, याला घे ना.
आपा, याला घे. तर चला, आता सांजोरी झालेली आहे. जरा घासायला असेल. होईल. हे पहा, छान सांजोरी गरम गरम थोडीशी आधी शेकून घेतली आणि मग तिला याच्यात टाकायची आहे, तळायला. काय रे बाबा, तुझं मध्येच काय झालं? उरलेल्या गोळ्याच्या आता करतोय आम्ही पापडींसारखं. 8-10 आमच्या सांजोऱ्या झाल्या. झालं का बाई?
शेवटचं.
एक शेवटची सांजोरी राहिली आहे. आणि चला मग, आता आम्हाला जेवायचं आहे बाबा. काय खायचंय तुला?
साधं जेवण.
अहो बाई, म्हणजे सांजोरी नको आहे का? कॅन्सल आहे का?
सांजोरी पहिले वाडा.
नाही, ती साधी याच्यामध्ये सांजोरी येतच नाही साध्या पदार्थात.
सांजोरी.
साध्या पदार्थामध्ये येते खिचडी आणि कढी. चला, आमच्या सांजोऱ्या सगळ्या तयार झाल्या. आता आम्ही बसतोय जेवायला. काय हवंय तुला? हे बा, आमच्याकडे ना मस्त वातावरण झालंय. आप्पा, चल ना चटपटीत खायला. बघ कसं ढग गडगडताय आप्पा. आबू, आबली, इकडे या का. आप्पा, चटपटीत काय खायचं? आबुले, शंभू, आबूला आत्याला बोलून आणि वडापाव खायला चल म्हणून. हो, आहे हवा. अगं, दादा विचारतोय काय चटपटीत खायचंय तुला. त्याला विचार ना, मला काय, तो पैसे देणार आहे. आप्पा, काय खायचंय? अरे निरागस माणसा, निरागस माणसा. मुद्दाम काय करतो?
शंभू, माऊ आली, माऊ इकडे इकडे, लवकर ये, लवकर ये.
शंभू, शंभू, बोलो बोलो. मांजर दूध पिते.
आणि शंभू काय पितो?
केवढा आवाज आहे.
बाई शाई.
छम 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 हवा येते. काय पाऊस येणार आहे?
वाट बघत होतो हवेची, बसली होती.
हा.
हवा नव्हती, आता हवा येते.
तू उठली आणि हवा आली का? <laughs> बघ, चांगला आलाय जोरदार. हा आपा, धूळ उडते. आपा, आठवला का विमानतळ?
परत जा.
असंच आम्ही बसलो होतो, बाहेर उभं राहिलो त्यांना अशी जोरदार हवा आली होती, सगळी धूळ उडाली होती.
शंभू, इकडे बघ. शंभू, काय घेऊन आला? मॅगी आणली आहे. शंभू, काय घेऊन आला तू?
कॅडबरी म्हण, कॅडबरी.
मला देशील ना?
नाही.
मला देशील ना?
नाही.
नाही, <laughs> नाही देशील म्हणे. कट्टी मम्मी कट्टी तुझ्याशी. शंभू, कट्टी आई तुझ्याशी. I I I. तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.